विद्येची दैवत सरस्वती या भूमीवर जे चतुर्भुज महाराज त्यांना नमन करून मी आज तुमचा जो स्नेह मेळावा आहे, या स्नेह मेळाव्याला हजर झालेलो. हा स्नेह मेळावा कशाकरता तुम्ही आयोजित केलेला आहे, याची व्याख्या मी वेगळी केलेली आहे, तुमची व्याख्या वेगळी असेल. हा स्नेह मेळावा असा आहे, आपणास ज्या शाळेत ज्ञानदान मिळालं त्या शाळेचा, गावाचा, गावकऱ्यांचा आदर. दुसरी गोष्ट, ज्ञानदान देणारे गुरुजनाबद्दल आपली कृतज्ञता की ज्यांनी या ठिकाणी कार्य केलं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वर्गमित्रांच्या विचारांचा, भूतकाळातील गोड आठवणीचा उजाळा देऊन मनोगत व्यक्त करणे म्हणजेच स्नेह मेळावा अशी माझी व्याख्या आहे. तुमची व्याख्या वेगळी असेल. तर प्राचीन काळापासून तर आधुनिक युगापर्यंत शिक्षकाने विद्यार्थी, समाज, उद्याची पिढी आणि देशाची पिढी हे घडवून समाजाकरता पवित्र कार्य केलेलं आहे आणि तेच आजपर्यंत सुरू आहे. शिक्षक खरोखरच अभिनंदनपर आणि वंदनीय आहे, हे सर्वांना मान्य करावं लागतं. महात्मा ज्योतिबा फुले, त्यानंतर सावित्रीबाई फुले या काळापासून शिक्षक तयार झालेला आहे. तर आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर पंजाबराव देशमुख, कर्मवीर भाऊराव पाटील, साने गुरुजी आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन अशा शिक्षकांनी या शिक्षणाचा पाया रोवलेला आहे आणि तेव्हापासूनच या शिक्षणाला खरं महत्त्व आलेलं आहे. तर बहुतेक शिक्षक हा कर्तव्यशील, कर्तव्यदक्ष, निर्व्यसनी, चारित्र्यवान असतोच. त्यामुळेच या शिक्षकाला इतर पेशापेक्षा महत्त्व आलेलं आहे. देशाची भावी पिढी सुदृढ आणि निकोप हवी असा दृष्टिकोन शिक्षकाचा असतो आणि याकरताच तो शिक्षक पैसा मिळेल या दृष्टीनं काम करीत नाही.
तर आपले विद्यार्थी पुढच्या पिढीकरता कसे तयार होतील, देशाकरता कसे तयार होतील, याकरता तो मनोगत व्यक्त करतो आणि कर्तव्य आपलं पार पाडतो. आजही शिक्षकाला ग्रामीण भागामध्ये अतिशय महत्त्व आहे, सर्व लोक महत्त्व देतात. तर याकरता शिक्षणाचा उद्देश फक्त पदवी मिळावी, नोकरी मिळावी आणि परीक्षा असा दृष्टिकोन नाही आहे, तर देशासाठी सुदृढ नागरिक तयार व्हावा, समजदार नागरिक तयार व्हावा, अशा दृष्टिकोनातून हा शिक्षक हा विद्यार्थ्यांना शिकवत असतो. आणि म्हणूनच महात्मा गांधीसारखे आफ्रिकन नेते होते नेल्सन मंडेला, तुम्ही नाव ऐकलं असेल, तर त्यांचं म्हणणं असं होतं की education is the most powerful weapon. Weapon म्हणजे हत्यार. Education is the most powerful weapon which can be used to change entire world. जग बदलण्याचं एक चांगलं साधन, हत्यार शिक्षण आहे. जगाला बदलू शकते असं हत्यार हे शिक्षण आहे. म्हणून प्रत्येकाने शिक्षण हे घेतलंच पाहिजे, अशी त्या ग्रस्तानं व्याख्या केलेली आहे आणि ती सत्य आहे. तर मानवानं ज्ञानाच्या जोरावर सध्या खूप प्रगती केलेली आहे. जेव्हा रानटी अवस्थेमध्ये मनुष्य होता तेव्हा तो भटकत होता, परंतु आज ज्ञानाच्या भरोशावर लोक परदेशात गेलेले आहेत, देशामध्ये आहेत, मोठमोठे बंगले घेतलेले आहेत, मोटरगाड्या घेतलेल्या आहेत, कृषी विभागामध्ये आदर्श काम करीत आहे. ह्या सर्व गोष्टी शिक्षणामुळे होत आहेत. आणि तुमच्या गावामध्ये श्यामसारखा मुलगा नेदरलँडमध्ये जातो, काही मामूली गोष्ट आहे का? आणि तो मला भेटला तर तेव्हा मी त्याला विचारलं, का रे बा, तू कोण आहेस? म्हणे मी श्याम. म्हटलं का श्यामने तर काही दाढी मिशी नव्हती रे. नाही म्हणे मी श्यामच हो. म्हटलं बरोबर. तर तेव्हा मला असं आठवलं त्याचं की आम्ही हे Savarkar sir, Dangde sir, Banai sir, आमचे हे सर्व मित्र समजा 26 जानेवारीला मोठा कार्यक्रम भरवायचो नेहमी कॉलेज फार मोठा आणि कॉम्पिटिशन आहे आमची. ZP at अतिशय कॉम्पिटिशन, तुम हमारे पीछे, हम तुम्हारे आगे. खूप खूप कॉम्पिटिशन होते. आणि अशा तऱ्हेनं आम्ही विद्यार्थी घडवलेले आहे. आम्ही पैशासाठी कामच केलं नाही, फक्त देशासाठी काम केलं. देश पुढे जावं, विद्यार्थी पुढे जावा आणि विद्यार्थ्यांना आपापल्या व्यवहारामध्ये काम करावं, हा दृष्टिकोन आम्ही ठेवला. आणि सर्व लोक, तुम्ही म्हणसाल की याच्यात कुचराई करणारा असेल, कुचराईवाला एकही नव्हता, नाही हायस्कूलमध्ये ना जिल्हा परिषदमध्ये, कारण अध्यक्ष एकच होता, विजूभाऊ गणगणे. त्याच्यामुळे काही वादच नव्हता. कारण विजूभाऊनं आम्हाला खूप प्रेम दिलं, इकडे सारखं तिकडे सारखं, काय सर राजे असं आहे तसं आहे, मग ठीक आहे बा, काही हरकत नाही. तर अशा तऱ्हेनं या गावामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे नोकऱ्या केलेल्या आहेत आणि आज आम्ही अशा ठिकाणी बसलेलो का आम्ही रिटायर झालेलो आहोत. परंतु एक आमची कमाई आहे, पैसा नाही का गोळा केला आम्ही, पण एक शिष्य तयार केला. जसं द्रोणाचार्यानं अर्जुनाला तयार केलं, सांदीपन ऋषीनं कृष्णाला तयार केलं, अशा तऱ्हेनं आम्ही शिष्य मात्र तयार केले की आजही ते आमचं नाव घेतात. त्यांना म्हणावं लागते, तुम्ही कोण आहे बा, परिचय सांगा. अरे तुम्ही तर तुम्ही म्हणता मग, अरे ते आम्ही तुमचा विद्यार्थी आहो ना. हो आहे, बरोबर आहे, पण राजा सर्व बदललं ना, तो हाफ पॅन्टावर होता त्यावेळी, आता भरलेला आहे. हां, विद्यार्थ्यांनी भेटतात, आम्ही तुमच्या विद्यार्थी नाही आहोत. अरे तुम्ही त्यावेळेस फ्रॉकवरच होते, आता लक्षात नाही आहे, तुम्ही सांगा कोण आहे. तर अशा तऱ्हेनं आम्ही या ठिकाणी सर्व काही उत्कृष्ट प्रमाणे उत्कृष्ट रीतीनं कार्य केलेलं आहे आणि एक चांगल्या प्रकारे मानव विद्यार्थी म्हणून तयार केलेले आहे. आता तरुण पिढी आहे, पण प्रश्न असा उद्भवतो की कधीकधी शिक्षणाबद्दल फार वाईट वाटत आहे की जीवनामध्ये आम्ही आमचा जो सुवर्णकाळ पाहिला शिक्षणाचा, की शैक्षणिक काळामध्ये एक सुवर्णकाळ होता. आमचे शिक्षकही तसेच होते आणि आम्ही तसेच तयार झालो होतो. आमचे शिक्षक जे होते ते असे होते की काबाड कष्ट करणारे पालक आपल्या मुलाला शिक्षकाच्या भरोशावर सोडून दे. गुरुजी, हा मुलगा शाळेत येऊन राहिला, आम्ही शेतावर जातो, निघून जात, म्हणजे भरोशावर, शिक्षकाच्या भरोशावर सोडून दे. आणि दुपारी तो विद्यार्थी घरी गेला तर शेजारी त्याची शिदोरी असेल, ज्याला आपण डबा म्हणतो, तो तिथं जेवण करे, पुन्हा ये. गावात कुठेही फिरला तरी त्याला निरोप आहे की तुमचा मुलगा नदीच्या काठावर आहे.
आता शिक्षणामध्ये किती बदल झाला, परिस्थिती किती कठीण झाली. म्हणजे जे फुकटाचं शिक्षण ते विकतात आलं. लाखो रुपये खर्च करावं लागून राहिले. त्यांच्या मोठमोठ्या इमारती, सिनेमासारख्या टाईप, सर्व काही चमकदार, सर्व वेशभूषा वेगळी, ते दप्तराचं ओझं म्हणजे, आणि त्याच्यासोबत पालक, त्या पालकाचा चेहरा पाहसाल तर हिळमुखला दिसले, कारण ते दप्तर घ्यावं लागते हाती, चल भाऊ तू, म्हणजे तोही सुखाने जात नाही. तिथं पोस्ट करून देणं, तिथून पुन्हा आणखी परत आणणं. आणि ते जे इंग्रजी शाळेवाले ते म्हणतात तुमच्या मुलाची जबाबदारी घेत नाही, शाळेच्या बाहेर निघाला की ते तुम्ही बाहेर बसा. आणि एवढ्या ज्या फुकटाचे शिक्षण होतं त्या फुकटाच्या शिक्षणमध्ये आपण विकताच्या शिक्षणात गेलो, त्याच्यामध्ये सर्वच भाळले गेले, गरीब श्रीमंत सर्व लोक आले. आणि शेवटी असं वाटते की हा सुवर्णकाळ होता आपला या शिक्षणाचा, कुठे गेला? आमचे शिक्षक असे होते की कामात कुत्रेच करत नव्हते. काबाड कष्ट करणारे शेतकरी होते, पालक होते, परंतु शिक्षक मात्र कुत्रे करत नव्हते. विद्यार्थ्याला शिक्षकाबद्दल खूप आदर होता. आमचे गुरुजी आले, खूप आदर होता. आणि गुरुजीला शिक्षकाबद्दल, विद्यार्थ्याबद्दल खूप आदर होता. हा माझा विद्यार्थी होय. अशाप्रमाणे प्रामाणिक शिक्षक जर समजा अभ्यासक्रम अपूर्ण राहिला तर परिपूर्ण करून घेईल, जास्तीच्या तासिका घेईल, माझा विद्यार्थी मागे पडायला नको, अशा तऱ्हेचे शिक्षक होते. आणि त्या शिक्षकाच्या तालमीमध्ये आम्ही तयार झालो आणि तेच तालीम आम्हाला करावं लागली. पैशाकरता आम्ही कामच नाही केले, कोणत्या शिक्षकांनी केलं. परंतु आता परिस्थिती बदललेली आहे. आता सर्व भांडवलशाही आलेली आहे, कोचिंग क्लासेस लागलेले आहेत आणि तुमच्याकडे भरपूर पैसा आलेला आहे. त्याच्यामुळे काय झालं की शिक्षकाचा आदर कमी झालेला आहे. ज्या जुन्या शिक्षकाचा आदर होता तो शिक्षकाचा आदर आता कमी झालेला आहे. आणि अशा तऱ्हेनं या शिक्षणाचं क्षेत्र होतं, सर्व लोक तयार झालेले आहेत. परंतु परिस्थिती अशी झालेली आहे की या मोबाईलमुळे सर्व पोट्टे चाललेले आहेत. अरे लहान लहान मुलं मोबाईलशिवाय करमत नाही, दिला नाही तर असे किती उदाहरणं आहेत की मोबाईल जर त्यांना दिला नाही तर आत्महत्या केलेली आहे कित्येक मुलांनी.
आणि ते खेळणं तर कसं कोण तयार केलं काय जाणं मोबाईलचं,
आम्ही जाऊ ते.
काय जण कसं तयार झालं तर मीच तर विचार करतो कधी कधी, तर याचं डोकंच कसं असेल काय की काही म्हटलं तर त्याच्यात येते, काय डोकं असेल याचं.
लय बदल झाला.
बदललं म्हणजे ते आता ते कोण्या मार्गातले, विज्ञान मार्गातले आहेत ते सावरकरसारखे, सावरकरसारखे, तर अशासारखे ते तयार केलेलं आहे खेळणं. पण त्या खेळण्याचा कोरोनामध्ये एवढा उपयोग झाला की सर्व मार्केटिंग मोबाईलचं झालं. एवढं पहिल्या वर्गाचं असलं तरी म्हणते मला मोबाईल पाहिजे, त्याच्याजवळ काहीच नसलं तरी ते आई वडील कुठून तरी आणि 10-12 हजार रुपये त्याला मोबाईल घेऊन दिले. तो मोबाईल त्याला अशी सवय पडली, त्याशिवाय जमत नाही म्हणे आपलं मोबाईल पाहिजेच. आपल्या सरांनी सांगितलं कोरोना चालू आहे, शाळा बंद आहे, मोबाईलशिवाय जमत नाही. आणि त्या मोबाईलचे दुष्परिणाम असे झालेले आहेत की अभ्यासच पोरं करत नाही आणि शैक्षणिक गुणवत्ता त्याच्यामुळे कमी झालेली आहे. अभ्यास बंदच आहे, पुस्तकच बंद आहे पोट्टेचं, सर्व त्या मोबाईलवरच आहे. पुस्तकी तुमचा अभ्यासक्रम आणि मोबाईलचा अभ्यासक्रम याच्यामध्ये खूप फरक आहे. पुस्तकी ज्ञान तुम्हाला ॲक्च्युअल पुरं ज्ञान देते, मोबाईल तुम्हाला ठराविक ज्ञान देतो, पण ते बंद झालेलं आहे ना. आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावं लागून राहिले आहेत. अभ्यास होत नाही, शैक्षणिक गुणवत्ता घसरलेली आहे, एकाग्रता नष्ट झालेली आहे, पोरं चंचल झालेले आहेत. बापापेक्षा 2.5 पट पोट्टं चंचल झालेलं आहे. जे वडिलाले असेल ज्ञान त्याच्यापेक्षा 2.5 पट त्या पोराला ज्ञान आहे. तुम्हाला जे माहीत नाही ते त्याला माहीत आहे. संस्कृती विसरला. जे भारतीय संस्कृती आहे, आपली संस्कृती काय आहे भारतीय, हे मात्र त्याला माहीत नाही. त्याला फक्त एवढंच माहीत आहे की तुम्हाला काही समजत नाही, मी सांगतो ते बरोबर आहे. वडिलाले पोरगा विचारत नाही, अशी अवस्था आहे. तुम्हाला समजत नाही म्हणते काही. अरे बाबा, मी आयुष्यात कमाई केली, सर्व वावरलो समाजामध्ये, तरी म्हणते समजत नाही तुम्हाला. अशी परिस्थिती या पिढीची झालेली. तर ही जाणीव व्हावी, ही सर्वांना जाणीव व्हावी आणि पुढचा आपलं जे भविष्य आहे हे शिक्षणामधून चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकाव्या, पुस्तकं वाचावी आणि पुस्तकातून जे ज्ञान मिळते ते पाहावं. मोबाईलमध्ये कितीतरी खोटं आहे, कितीतरी खोटं आहे. तुमचं आयुष्य चांगलं होईल, असं करा तसं करा. अरे सर्व बाया लागले त्या महादेवाच्या मागं, सर्व ते काय विचारायचं.
कशी परिस्थिती तयार झालेली आहे. अरे, मोबाईलला तर असं झालं करून की बस, काही विचारू नको. तर अशा तऱ्हेनं हे चालू आहे. तर आता याची आपल्याला जाणीव नाही, पण दुसरे देश आपला फायदा घेत आहे. सर्व पूर्ण जग हेच सांगते की भारतासारखी संस्कृतीच नाही कुठं.
100%.
आता हा श्याम नेदरलँडले आहे, अशी अवस्था नाही आहे.
100%.
कुठे जा तुम्ही, अमेरिकेत जा, इंग्लंडमध्ये जा, जे भारतामध्ये मिळेल तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान ते कोणत्याच देशामध्ये नाही आहे. आणि जो एक ब्रिटिश संसद होती, 1935मध्ये लॉर्ड मेकाले हा गव्हर्नर होता ब्रिटिश. तर त्यानं 1935 साली एक एज्युकेशन ॲक्ट काढला की बा भारतामध्ये आपण शाळा चालवायची आहे, परंतु शाळा कशा चालवायची आहे की शाळेमध्ये भारतीयांचा रंग आणि रक्त हे भारतीय राहील, परंतु निष्ठा, भक्ती आणि मूल्य मात्र इंग्रजी राहतील. आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यावेळेस विज्ञान कमी करून टाकलं. 8-10 पिढ्या बरबाद झाल्या. त्याच्यानंतर जेव्हा आपले असे महात्मा ज्योतिबासारखे लोक होते, त्यांनी त्याच्यावर मनन केलं आणि त्याच्यानंतर विज्ञानाचा भाग इथं सारला. आणि आज आपण या स्तरावर आलेलो आहोत की आज आपली परिस्थिती चांगल्या तऱ्हेची आहे. आपला जगामध्ये नंबर 5वा क्रमांक लागतो, म्हणजे आपली भरभराट आहे. आणि म्हणूनच आपण शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या पिढीला दुरुस्त केलं पाहिजे. आणि त्यानंतर अबुल कलाम आझादनं, अबुल कलाम हे जे आपले प्रेसिडेंट ऑफ इंडिया होते, यांनी एक व्याख्या मोठी मस्त केलेली आहे शिक्षणाची. Learning gives creativity, learning gives creativity, म्हणजे विद्वत्ता हे तुम्हाला पदवी प्रदान करते. क्रिएटिव्हिटी लीड्स टू थिंकिंग, पदवी वैचारिक पातळी वाढवते. क्रिएटिव्ह थिंकिंग प्रोव्हाइडेड नॉलेज, विचार हे तुम्हाला ज्ञान देतात. And knowledge makes man great, आणि तुमचं ज्ञान हे तुम्हाला उच्च पदवी म्हणून प्राप्त होते. अशा तऱ्हेनं या मोठमोठ्या लोकांनी शिक्षणाचं महत्त्व तुम्हाला पटवून दिलेलं आहे. तुम्ही आज आमचा सत्कार केला, या ठिकाणी आले, आणि आपली देवघेवाण झाली, त्याबद्दल हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचे संयोजक, सदस्य, कार्यकारी मंडळ यांचे मी पुनश्च अभिनंदन करतो, स्वीकार करतो. आणि त्यानंतर मी या ठिकाणी 16 वर्षे नोकरी केली. 16 इयर्स, 16 वर्षे नोकरी केली. माझ्या नोकरीमध्ये दोन जनगणना झाले इथं. मी एकूण एक घराची माहिती मला माहीत होता, नकाशा मीच तयार केला इथला, या वडाळी देशमुखचा. कुठं कोणाचं घर आहे हेही सर्व नकाशा दिला होता मी परिपूर्ण. परंतु 2003मध्ये माझं प्रमोशन झालं केंद्रप्रमुख म्हणून, त्याच्यामुळे मग मी इथून निघून गेलो. त्यानंतर या ठिकाणी मी इंग्लिश टीचरच होतो अगोदरपासूनच, पण शाळेमध्ये मी आल्यानंतर विद्यार्थी कधीही असा थोडासा तर वर पाहत नव्हता. हे शिक्षक जे लोक आहेत, माझे असिस्टंट टीचर, यांनाही मी, ही माझ्याशी म्हणजे फार पद्धतशीरच वागत. सरांना मी दिसलो तर काय म्हणतील म्हणून. म्हणजे अशा तऱ्हेनं या ठिकाणी शिक्षणाचा जो प्राथमिक शिक्षण म्हणा किंवा तुमचं माध्यमिक शिक्षण म्हणा, यामध्ये मोठा तडजोड चांगला तऱ्हेनं होता. तर या ठिकाणी मी 20 वर्षापासून आलो नाही या गावात. या गावामध्ये मी 20 वर्षापासून आलो नाही आणि 18 वर्षे मला रिटायरमेंटला झाले. परंतु अचानकपणे या दोघा तिघांनी मला सांगितलं की अशी अशी गोष्ट आहे बा. म्हटलं ठीक आहे गडे साहेब, येतो मी. दोघं तिघं होते तर ते माझं घर पाहत पाहत आले, धुंडाळत धुंडाळत. माझ्या घरी कोणी नव्हतं, ताला होता. मी म्हणलं तुमच्या घराला कुलूप लावलं. हो गडे. तर ठीक आहे. तर तुमचं अभिनंदन, जे मंचकार होते ते सर्व त्यांचं अभिनंदन, स्वागत. आणि शेवटी माझे दोन शब्द तुम्ही ऐकून घेतले.
खूप खूप आभार सर.